नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 0 ते 6 महिने वगैरे, म्हणजे आपण ज्यावेळेस जन्म नोंदवतो त्यावेळेस जर आपल्याकडनं चुकून जन्मतारीख टाकली गेली असेल तर ती जन्मतारीख तुम्ही ज्यावेळेस बालकाचं आधार येतं तर ते आधार तुम्ही टाकत असताना तो बदल करू शकता, पण अपडेट झाल्यानंतर मात्र तुम्ही बदल करू शकत नाही. तेवढंच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार की आता बालकाचा आधार आलेला आहे आणि आपल्याला ते टाकायचं आहे. आधी आपण आता तुम्ही जर पाहिलं तर आपण आईचं किंवा इतर आई असतील, वडील असतील, यांचं करून आपण जर पाहिलं तर त्यांचं आपण आधार व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्यांचं आधार कार्ड देखील नाही, परंतु चुकून जन्मतारीख चुकून टाकली गेली आणि आपल्याला आता आधार आलेला आहे तर त्यावेळेस तुम्ही त्याचं करेक्शन करू शकता. तर मग आपल्याला काय करायचं आहे, ते आधार आलेलं कसं टाकायचं आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. याआधी देखील मी व्हिडिओ केला, मी व्हिडिओ रिपीट रिपीट करते कारण की त्याच्यातून तुम्हाला काही नवनवीन किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगण्याचा माझा हेतू असतो, म्हणून मी सांगत असते. व्हिडिओ पूर्ण पहा, तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर बघा, आपल्याला आता ह्या इथं आता ही सोनी शिरसाट ह्या बालकाचं आधार कार्ड हे आलेलं आहे. 0 ते 6 महिने वयोगटातील तुम्ही बालक पाहू शकता. आणि आपल्याला आता जो THR आलेला आहे तर तो THR देखील बालकाचं आधार कार्ड ज्याचं असेल त्याच्यासाठीच आलेला आहे. त्याच्यामुळे पालकांना देखील आपण ते सांगावं आणि आपण आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. आता मी आईचं टाकून केलेलं होतं तर मला आता इथं मध्ये क्लिक केलं, मी मध्ये क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होतं. तुम्ही बघू शकता की इथं जर दिसलं तुम्हाला तर मदर्स आधार म्हणजे आईचं आधार हे लावून मी त्याला व्हेरिफिकेशन त्या मुलीचं केलेलं होतं. तर बघा इथं ॲड चाइल्ड्स आधार, मग आपल्याला इथं क्लिक करायचं असतं. बघा इथं म्हणजे आता तुम्ही बालकाचा आधार तिथं टाका. तर बघा मी आता याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. मग आपल्याला इथं आधार समोर ठेवून इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. तिथं आधारवरचं जसं नाव असेल तसं टाकून घ्यायचं आहे आणि इथं तुम्हाला क्लिक करून इथं जन्मतारीख तुम्हाला टाकून घ्यायची. जर तुमची चुकलेली असेल तर तुम्हाला इथं ती जन्मतारीख व्यवस्थित टाकायची आहे. फक्त इथं तुम्ही जन्म नोंदवत असताना लिंगाच्या बाबतीत गडबड करू नका, कारण की आपल्याला लिंग बदल करता येत नाही. आधार कार्ड व्हेरिफिकेशनला देखील म्हणजे बालकाचा आधार आल्यावर आधी बदल सगळा करता येत होता, परंतु लिंगाचा बदल होत नाही. जन्मतारीख बदलते, नाव बदलते, सगळं बदलतं, परंतु लिंग हे बदलत नाही. म्हणून मी वारंवार सांगते की आपण जे पण काम ऑनलाईन पोषण ट्रॅकरमध्ये करणार तर ते अगदी काळजीपूर्वक करा, घाई करू नका. डिलिव्हरी झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही जन्म नोंदवणार त्यावेळेस मात्र लिंग अचूक टाका. जन्मतारीख बदल करता येणार आहे, परंतु लिंग बदल करता येणार नाही. तुम्ही पाहू शकता ते ब्लँक झालेलं आहे, याचा अर्थ ते आपल्याला बदल करणं शक्यच नाही. त्याच्यामुळे तुम्ही सारं नाव, बालकाचं नाव, जन्मतारीख बदल करू शकता, परंतु लिंग बदल करू शकत नाही. त्याच्यामुळे ही काळजी घ्या. आणि आता आपल्याला इथं कॅलेंडर ओपन करावं लागतंय. तुम्हाला सगळ्यांना माहिती, इथं क्लिक केलं का कॅलेंडर ओपन होतं आणि त्याच पद्धतीने कॅलेंडर ओपन झालं का मग आपल्याला महिन्याचा आरो फिरवायचा आणि तारीख तुम्हाला क्लिक करायची आहे. पण शक्यतो आपण हे 5-6 महिन्यांनी असतं, त्याच्यामुळे आपल्याला महिनाचा ॲरो तुम्हाला मागे घ्यावा लागणार. मी तेवढं सांगणार नाही, या आधील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता फक्त मी तुम्हाला सांगत आहे की आपल्याला कशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर बघा, सगळी माहिती भरून घ्यायची. बघा, आता मी ह्या बालकाची सगळी माहिती भरून घेतलेली आहे. इथं त्याचा आधार नंबर टाकला आहे, इथं त्याचं नाव तुम्ही पाहू शकता, हे नाव टाकलेलं आहे तिचं जे आधारावर आहे ते, आणि त्याच्यानंतर जन्मतारीख देखील मी टाकून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आधार मी सत्यापित करणार आहे. म्हणजे इथं तुम्हाला जन्मतारीख ही बदल करता येणार आहे. माझा मुद्दा एवढाच आहे की आधार कार्ड आल्यानंतर तुम्ही जन्मतारीख जर चुकली असेल तर ती तेव्हा तुम्ही बदल करू शकता, अन्यथा प्रोफाईलमध्ये जाऊन कुठलीही माहिती बदल होत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आता प्रोफाईल ही जन्मतारखेची लॉक झालेली आहे, तिथं बदल होत नाही, तर तो बदल तुम्हाला आधार कार्ड आल्यावर इथं करून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्ही आधार सत्यापित केलं म्हणजे तुमच्यासमोर हे बघा, मुलाची आधारची माहिती अद्ययावत केली असा मेसेज येईल. आणि हा मेसेज आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की जी मुलगी होती पार्थवी मनोहर शिरसाट, तर त्या आता बघू चाइल्ड्स आधार म्हणजे इथं आलेला आहे आणि इथलं ते गेलेलं आहे, म्हणजे त्या मुलीचा आधार जो आहे तो टाकला गेलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता. आणि अनिता मनोहर शिरसाट आईचं नाव. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला बालकाचं जन्मतारीख ही आधार आल्यावर तुम्ही बदल करू शकता. त्याच्यामुळे जन्मतारीख चुकली तर चालेल, परंतु तुम्ही लिंग मात्र चुकू नका. आणि कदाचित आता हा बदल करता येत आहे, भविष्यामध्ये जन्मतारीख देखील आपल्याला बदल करणं शक्य होतं की नाही, कारण दिवसेंदिवस अपडेट येत आहेत आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये खूप सारे बदल होत आहेत. त्याच्यामुळे भगिनींनो, पोषण ट्रॅकर ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, त्याच्यामुळे काम करत असताना अगदी अचूकतेने करा, घाई करू नका. जन्म आपल्याला डिलिव्हरी झालेला आपल्याला 15 दिवसापर्यंत महिन्यापर्यंत नोंदवता येतो, त्याच्यामुळे घाई करायची नाही. अगदी वेळ घ्या, व्यवस्थित घ्या, नेटवर्क पूर्ण असेल तिथं जा आणि डिलिव्हरीचं जे आपल्याला भरायचे आहे ती माता स्तनदामध्ये तुम्हाला पाठवायची आहे आणि बालकाची नोंद करायची आहे, तर ते अगदी व्यवस्थित करा. आणि सध्या सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे तो म्हणजे नवीन नोंदणीचा किंवा गरोदर माता नोंदणीचा, तर तो प्रश्न पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन टीमला बोलल्याशिवाय त्या प्रश्नावर सोल्युशन निघणार नाही. त्या टीमशी संवाद हा करावा लागणार आहे आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट सध्या होत नाही, त्याच्यामुळे हा प्रश्न सुटत नाही. पण हा प्रश्न पूर्ण महाराष्ट्राचा आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या मते मी लवकरात लवकर हा प्रयत्न करेल आणि आपली ही समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल. माझ्या स्तरावर ही समस्या सुटणं शक्य नाही, तर त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगितलं. आजच्या व्हिडिओ एवढंच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. धन्यवाद.